Mangalmurti Morya. जय श्रीराम. दंडकारण्यानंद नावाचे एक गाव होते. नगर संपन्न होते. वैभव संपन्न नगरामध्ये सगळे सुखी होते. परंतु त्या दंडकारण्यानंद गावामध्ये एक कोळी अतिशय दुष्ट आणि लबाड, चोऱ्या करण्यामध्ये पटाईत असणारा आपला उदरनिर्वाह करत होता. हे सर्व कार्य करून पुढे एक दिवस असा आला की नगरातील लोकांनी त्याला पकडले आणि राजासमोर उभे केले. राजाने विशेष विचार न करता त्याला तडीपार केले, नगराबाहेर हकलून दिले. आता हा जो आहे हा अत्यंत क्रूर होता. याने जंगलामध्ये हेच कार्य चालू ठेवले. अगदी आपण वाल्मिक ऋषींची कथा कशी ऐकलेली आहे, वाल्या कोळी, हा वाल्या कोळीच झाला. परंतु याचे कार्य अखंड चालू असताना जसं वाल्मिक त्या वाल्याला नारद मुनी भेटले, तसेच याला मुद्गल ऋषी भेटले. मुद्गल ऋषींची आणि याची भेट झाली असताना मुद्गल ऋषींवरती हातातील कुऱ्हाड घेऊन धावून गेला. मुद्गल ऋषींचं तपाचं तेज भयंकर होतं. त्याच्या हातातील कुऱ्हाड गळून पडली व हातातील शक्तीच नाहीशी झाली. हे सर्व त्याच्या लक्षात आल्यावर त्याने ऋषींना साष्टांग नमस्कार घातला आणि ऋषींना प्रार्थना केली की मला माझा उद्धार करा, माझ्या हातून अनेक पातकं घडलेली आहे. त्यावेळेला मुद्गल ऋषींनी सांगितले, लक्षात घे, इतकी वर्ष तू जे पातकं केलेले आहेत ते इतक्या सहजासहजी नष्ट होणार नाही आणि हे जर नष्ट करायचे असेल तर तू गणेश आराधना कर. ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जर तू अखंड जप केला या सरोवराजवळ बसून, तर तुझ्या सर्व पातकांचा परिहार होईल. आणि आपल्या हातातला दंड जो आहे मुद्गल ऋषींनी तो जमिनीमध्ये रोवलेला आहे आणि सांगितलेला आहे की या दंडाला जोपर्यंत पालवी फुटत नाही तोपर्यंत तू तपश्चर्या करत राहा.
त्या ठिकाणी मुद्गल ऋषींचा आदेश झाल्यामुळे आणि आपल्या पापाचा परिहार व्हावा अशी मनोमन इच्छा तसाच तिथे बसून त्याने अखंड तपश्चर्या केलेली आहे. किती दिवस? 1000 वर्ष. अवतीभोवती संपूर्ण वारूळ निर्माण झालेलं आहे, तिथे संपूर्ण अरण्य निर्माण झालेलं आहे. आणि त्या अरण्यातून मुद्गल ऋषी पुन्हा जात असताना त्यांना त्या कोळ्याची आठवण आलेली आहे. हा कोळी वाटमारी करणारा दरोडेखोर इथेच कुठेतरी असणार असा त्यांच्या मनात विचार आला आणि त्यांच्या कानावरती स्वर आलेले आहेत, ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः. त्यावेळी त्यांच्या लक्षात आलेले आहे की या वारुळामध्ये हा निश्चित असणार. त्यांनी आपल्या हातातील पवित्र कमंडलूतील जल घेतलेले आहे व त्या वारुळावरती प्रोक्षण केलेले आहे. तत्क्षणी ते वारुळ तिथून नाहीसे झालेले आहे. वारुळात बघतात तर काय, दोन्हीही भुवयांच्या मधून सोंड आलेली, उदर मोठे असलेली, अतिशय स्थूल परंतु तेजपुंज व्यक्तिमत्व त्यांच्या समोर दिसलेले आहे. त्यांनी सांगितलेले आहे, डोळे उघड. डोळे उघड म्हणताच त्या कोळ्याने डोळे उघडलेले आहे, परंतु तो कोळी नसून तो एक तपस्वी ऋषी दिसू लागलेला आहे. त्यावेळेला मुद्गल ऋषींनी सांगितलेले आहे की गणेशाची सेवा करत असताना, आराधना करत असताना गणेशाचंच स्वरूप तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्ही भुशुंडी ऋषी, भूशृंडी म्हणजे दोन्ही भुवयांच्या मधून ज्याला सोंड आलेली आहे असे ऋषी म्हणून तुम्ही ओळखले जाल. आणि इथेच गणेशाची आराधना तपश्चर्या करत अनेक भक्तांना मार्गदर्शन करा असा आदेश देऊन मुद्गल ऋषी तिथून जाते झालेले आहे. पुढे अनेक वर्ष या भुशुंडी ऋषींनी, भूशृंडी शब्द नीट समजून घ्या, दोन्हीही भुयांच्या मधून सोंड आली म्हणून हे नामकरण त्यांना झालेलं आहे. हे जे ऋषी आहेत पुढे मुद्गल ऋषींसारखेच, म्हणजे ह्या गणेश पुराणामध्ये ज्या ज्या ऋषींचे नावं येतात त्यापैकी एक भृगु ऋषी, दुसरे आहेत भृशुंडी ऋषी, तिसरे आहेत मुद्गल ऋषी.
चौथे आहेत विश्वामित्र ऋषी. अशा अनेक ऋषींमध्ये यांचा वरचा क्रमांक लागतो. पुढे यांनी गणेशाचे अनेकांना उपदेश केलेला आहे, अनेकांचा उद्धार केलेला आहे. ते विविध कथांमध्ये आपल्याकडे येणारच आहे. अशी होती भूशृंडी ऋषींची कथा. तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. जय श्रीराम. मंगलमूर्ती मोरया.